दगडू आवळे.
काय प्रकरण आहे?
राहणार गोविंदपूर. प्रकरण काहीच नाही, त्या सरपंचा संघ माझा मुलगा राहतोय म्हणूनच त्यांचं कारण आहे, दुसरं काहीच नाही. आणि माझा मुलगा माजलगावात असताना घरी येऊन आम्हाला मारले, माझ्या मालकाला मारले, मला बेसूद उस्त मारले, गजाने मारले. बेसूद पडल्यावर मी माझ्या सुनाला पण मारले. लेकरं माझे दोन नातरुंड तिथंच होते. एखादा माझ्या नातरुंडाला दगड लागला असतं तर काय घ्यायचं होतं मी यांचं.
परंतु घटना काय आणि पुढचे कोण होते ते?
पुढचे होते राम वकील होता, त्यांचं नाव सांगू शकत नाही मी, वडिलाचं का सांगायचं.
बरं, हां,
राम वकील.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अशिंता दगडू आवळे.
नेमकं प्रकरण काय आहे?
प्रकरण पहिल्या राजकारणात माझा लेक सरपंचा संघ राहिला म्हणून त्या संघ दावा धरलेला आहे त्याने, राम वकील.
कोणी?
आणि पुन्हा मला माझा लेक घरी नसताना येऊन मारले, मला मारले, माझ्या मालकाला मारले, सुनाला मारले.
तुम्हाला मारलंय?
राम एक आहे, राम वकील एक आहे, लखन एक त्याचा भाऊ, पुन्हा ठकाजी एक आहे, नामदेव एक आहे, हां बुवाजी.
आडनाव काय आहेत त्यांचे?
गवतेच आहेत ते सगळे, गवतेच आहेत.
कुठलं गाव आहे तुमचं?
गोविंदपूर.
हा, माजलगाव तालुका.
गोविंदपूर, माजलगाव तालुका.
त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे का?
झाला आहे त्याच्यावर गुन्हा दाखल, पण त्यांना अटक करणं ही आमची मागणी.
झाला. अटक व्हायला पाहिजे.
अटकच व्हायला पाहिजे ते. माझ्या लेकाला धमकी देते, मी कुठं बी ह्याला ताणू ताणू मारेन, त्याचे तुकडे तुकडे करीन. हे काय करायचं आहे बघा मग. आमच्या घरात दोनच आहेत बघा, गावामध्ये दोनच आमच्या घरात, बाकी आम्ही होलेर आहेत, बाकी सगळे धनगर समाज आहे.
कुठं गावामध्ये?
मग ते आमच्या घरातल्याला बी बाकीच्या आमच्या भावकीला धमकी दिली की कुणी तुम्ही जॉब द्यायचा नाही, तुम्ही जर जॉब दिला तर तुम्हाला आम्ही हानमार करत नाही तर जीव मारून टाकायची धमकी दिली. माझ्या बी मुलाला धमकी दिली, तू नुसता दिसच आम्हाला, कुठं बी दिसला की तुझे तुकडे करत आम्ही, कसा गाडीवर हिंडत असते हिंड. माझ्या लेकाला आमचा मंजुरी धर्म मंजुरी येत आम्ही रोज माझ्या लेकाला माजलगावाला कामाला जावं लागत आहे, रात्री यावं लागत आहे. ह्यांनी जर मारून टाकलं तर काय घ्यायचं आम्ही ह्यांचं.
नेमकं भांडणाचं मूळ कशामधून झालं होतं? नेमकं काय कारण काय होतं त्याचं?
भांडणाचं कारण काहीच नाही, ते नुसतं का सरपंचा संघ फिरतच म्हणणंच आहे. हो, तो कसा काय त्या संघ राहतोस. आता संघ तर कोणी बी राहत आहे ना, मित्र असल्यावर राहतायच कोणी बी संघ. संघ ही ते नाही का राहत कोणाच्या, ते बी कोणाच्या संघ ते राहतच असन ना, का ते असं एकला सोडायचं या.
मग जे पोलीस प्रशासन आहे त्याच्याकडे तुमची काय मागणी आहे?
त्यांना अटक करायची मागणी आमची एवढीच. हो, त्यांना राहायचं. आता मला घरी जायला भेव वाटायला लागले का त्याच्या धमकीमुळं.